नमस्कार, न्यूज अनकटच्या मॉर्निंग बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. राज ठाकरे, उद्धव ठाकरेंसह मविआचा मुंबईत आज मोर्चा. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या आयुक्तानंतर अतिरिक्त आयुक्तांचीही बदली. पत्राद्वारे उद्धव ठाकरेंचा फडणवीसांवर थेट हल्ला आणि महिला आयोग अध्यक्ष रुपाली चाकणकरांच्या राजीनाम्याची मागणी. आता पाहूयात सविस्तर वृत्त. मतदार याद्यांमधील घोळ आणि कथित मतचोरी विरोधात महाविकास आघाडी आज एल्गार पुकारणार आहे. महाविकास आघाडी आणि मनसे आज मुंबईत आयोगाविरोधात मोर्चा काढणार आहे. सत्याचा मोर्चा असा या मोर्चाचं नामकरण करण्यात आलंय. या मोर्चाला उद्धव ठाकरे, राज ठाकरे, आदित्य ठाकरे, अमित ठाकरे उपस्थित असणार आहेत. पिंपरी चिंचवड महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे पाटील यांची बदली झाली आहे. महापालिकेतील प्रतिनियुक्ती संपुष्टात आणली असून त्यांची सेवा मूळ वित्त विभागाकडे वर्ग करण्यात आली आहे. याबाबतचा आदेश नगरविकास विभागाच्या उपसचिव प्रियंका छापवाले यांनी जारी केला आहे. सरकारकडून मदतीच्या मोठमोठ्या घोषणा होत असल्या तरी शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होण्याचं प्रमाण अत्यल्प आहे. अशावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत कर्जमाफी दिली जाईल असं जाहीर केलंय. मात्र या आश्वासनावरून विरोधकांनी सरकारला धारेवर धरलं असून कर्जमाफीसाठी आणखी दीड वर्ष थांबावं लागलं तर शेतकरी जिवंत राहील का, असा प्रश्न शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्र्यांना केला आहे. शिवसेना ठाकरे गटाच्या महिला आघाडीने महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी निष्क्रिय आणि महिलांचा अपमान करणाऱ्या असल्याचा आरोप करत पुण्यातील त्यांच्या ऑफिसबाहेर तीव्र आंदोलन केलंय. एक महिला असूनही आत्महत्याग्रस्त महिलेबाबत असंवेदनशील आणि अवमानकारक वक्तव्य करणाऱ्या चाकणकरांना महिला आयोगाचं पद भूषवण्याचा कोणताही नैतिक अधिकार नाही, त्यामुळे त्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा अशी जोरदार मागणी या आंदोलनादरम्यान करण्यात आली. महाराष्ट्र केसरी आणि आंतरराष्ट्रीय कुस्तीपटू सिकंदर शेख याला अवैध शस्त्र तस्करी प्रकरणात पंजाब पोलिसांनी मोहालीत अटक केली आहे. प्राथमिक तपासानुसार सिकंदरचा या रॅकेटमध्ये सहभाग असल्याचा आरोप असून राजस्थानमधील पपला गुर्जर टोळीशी त्याचे संबंध असल्याचं पोलीस तपासातून समोर आल्याची माहिती मिळते. सिकंदरच्या अटकेमुळे कुस्ती क्षेत्रासह महाराष्ट्रात मोठी खळबळ उडाली आहे. दरम्यान त्याच्या कुटुंबियांनी सिकंदरला खोट्या गुन्ह्यात अडकवल्याचा दावा केला आहे. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत.
स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जीवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जीवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. रुपाली ठोंबरे पाटील यांच्या बहिणीसह चार जणांविरुद्ध पुण्यातील खडक पोलीस स्टेशनमध्ये मारहाणीचा गुन्हा दाखल झालाय. माधवी खंडाळकर नावाच्या महिलेने आधी दिलेली फिर्याद मागे घेतली होती, मात्र त्यांनी काल परत खडक पोलीस स्टेशनमध्ये येऊन तक्रार दिल्यानंतर हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यामुळे रुपाली पाटील यांनी खडक पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तेथील अधिकाऱ्याला याबाबत जाब विचारला. यावेळी त्यांनी आपण पक्षाचा राजीनामा देऊन पोलीस आणि सरकार कसे चुकीचं काम करतंय हे सगळ्यांसमोर आणण्याचा इशारा दिलाय. मतदार यादीतील घोळ, दुबार नावे, बोगस नोंदी आणि गैरव्यवहारांच्या पार्श्वभूमीवर आता राजकीय वातावरण तापलं असून आज विरोधकांकडून निवडणूक आयोगाविरोधात सत्याचा मोर्चा निघणार आहे. तर दुसरीकडे ठाकरे बंधूंनी कायदेशीर मार्गाने या प्रकरणाचा पाठपुरावा करण्याची तयारी केली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार येत्या दोन दिवसात मुंबई उच्च न्यायालयात या प्रकरणी याचिका दाखल केली जाणार असून मतदार यादीतील दोष, विसंगती आणि गैरव्यवहारांचे ठोस पुरावे न्यायालयासमोर मांडले जाणार आहेत. फलटण येथील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणाचा तपास आता विशेष तपास पथकामार्फत करण्यात येणार आहे. या प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन राज्याचे पोलीस महासंचालकांना मुख्यमंत्र्यांनी तातडीने एस I T स्थापन करण्याचे निर्देश दिले आहेत. या निर्देशानुसार हा संपूर्ण तपास निष्पक्ष आणि सखोल होण्यासाठी एका महिला I P S अधिकाऱ्याच्या नेतृत्वाखालील विशेष तपास केला जाईल. पुण्यातील यवत पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलेल्या घटनेत अकरा वर्षांच्या अल्पवयीन मुलीवर अत्याचार करण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी एका व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. हा प्रकार एकोणतीस ऑक्टोबरला पाटस गावात घडलाय. आरोपी पाटस परिसरातील रहिवासी असून पोलिसांनी त्याला काल संध्याकाळी ताब्यात घेतलंय. मुलांना ओलीस ठेवल्यावरून एन्काउंटर झालेल्या रोहित आर्यवर शुक्रवारी रात्री पुण्यातील वैकुंठ स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी त्याची पत्नी आणि कुटुंबातील सदस्य उपस्थित होते. अंत्यसंस्काराच्या वेळी पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. आणि या बातमीचा वेळ झाली मॉर्निंग बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.